हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल मटर पनीरची भाजी बनवणार आहे आणि अशी मटर पनीरची भाजी तुम्हीसुद्धा ट्राय केली तर बाहेरची मटर पनीरची भाजी विसरून जाल, इतकी ही भाजी छान होते. तुम्ही बघू शकता इथे भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि आपली ही मटर पनीरची भाजी फक्त दिसायलाच नाही तर चवीलासुद्धा तितकीच छान झालेली आहे. तुम्हाला अशी मटर पनीरची रेसिपी ट्राय करायची असेल तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मटर पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेले आहे, चौकोनी आकारामध्ये कट करून. दोन कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत, सोबतच दोन बेडगी मिरच्यासुद्धा कलरसाठी घेतलेल्या आहेत. दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. सहा ते सात मोठ्या आकाराचे काजू आणि एक चमचा खसखस घेतलेली आहे. एक वाटी मटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून. दोन हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक घेतलेला आहे. अर्धे चक्री फूल, एक मसाला वेलची, एक दालचिनीचा छोटा तुकडा, प्रत्येकी चार लवंग आणि मिरी, दोन तेजपत्ता आणि फोडणीसाठी थोडंसं राई जिरं घेतले. एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा किचन किंग मसाला, हळद आणि लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडासा कांदा फोडणीसाठी ठेवून थोड्याशा तेलामध्ये बाकीचा कांदा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे मी तीन ते चार व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे घेतलेलं साहित्य अगदी प्रमाणशीर घेतलंय. कांदा थोडासा भाजत आला की त्यामध्ये बेडगी मिरची, हिरवी मिरची, अद्रक, लसूण पण भाजून घ्यायचा. आपण इथे दोन बेडगी मिरच्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतले, अगदी प्रमाणशीर घेतलेलं आहे. परंतु जर तुम्हाला भाजी थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल मिरचीचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. यामध्ये काजू आणि खसखस घालून घ्यायची आणि तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही काजू खसखस भिजत घालून त्याची पेस्ट करून भाजीमध्ये घालू शकता. आता यामध्ये टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आणि सॉफ्ट करून घ्यायचा आहे. थोडेसे मीठ यामध्ये घालायचे म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जातो. आणि हे सगळं व्यवस्थित परतलं गेलं, छान भाजलं गेलं की पूर्ण थंड करून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा कांदा जो आपण ठेवला होता फोडणीसाठी तो घालून घ्यायचा, कढीपत्ता आणि खडे मसाले घालून घ्यायचे आणि राई जिरंसुद्धा घालून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचं आहे.
थोडासा हिंग घालायचा आणि खडे मसाल्याचा स्वाद तेलामध्ये छानपैकी उतरला जाईल अशा पद्धतीने मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं. याच वेळी थोडीशी कोथिंबीर घालायची. हे व्यवस्थित परतत आलं की त्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटणात आपण एक ते दोन चमचे पाणी घालून बारीक पेस्ट करून घेतलेली होती आणि एकसारखं हलवत छान परतून घ्यायचं आहे, खाली लागू नाही द्यायचं. आता यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आणि ते सुद्धा चांगले परतून घ्यायचे आहे. वाटल्यास दोन चमचे पाणी घालून घ्यायचे, म्हणजे मसाला खाली करपत नाही आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा. जितका आपला आपला मसाला व्यवस्थित परतला जाईल तितकी आपली भाजी छान होते. आता यामध्ये मटार घालून घ्यायचे आहेत. मी इथे फ्रोजन मटार घेतलेले आहेत आणि दोन मिनिटे मटारसुद्धा आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत, चांगले परतून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ जपूनच घालायचं, कारण आपण मसाले भाजताना थोडंसं मीठ घातलं होतं आणि पनीरमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे जपूनच घालायचं. एका बाजूला आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे भाजीसाठी, ते पाणी आता घालून घ्यायचं आहे आणि गरमच पाणी घालायचं. जेवढी घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही हवी असेल तितकंच पाणी घालायचं. ही भाजी खूप पातळ नाही करायची. आणि थोडेसे पनीरचे तुकडे थोड्याशा पाण्यामध्ये त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला उकळीत अशा पद्धतीने घालून घ्यायची. याच्यामुळे काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतोच, शिवाय भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. आणि व्यवस्थित मिक्स करून भाजी उकळू द्यायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची मध्येच. भाजीला छान उकळी आली की त्यामध्ये पनीर घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट गॅसवर भाजी उकळू द्यायची. मी पनीर न त न तळता किंवा न भा न भाजता घातलेले आहे, तरी पण ही भाजी खूप छान होते. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि पनीर सॉफ्ट झाले की यामध्ये घट्ट अशी अर्धी वाटी दुधावरची साय घालून घ्यायची आणि विरघळल्यानंतर एका मिनिटाने गॅस बंद करायचा.
अशा योग्य प्रमाणासह योग्य पद्धतीने तुम्ही ही मटर पनीरची भाजी बनवली तर खूप चविष्ट होईल आणि खाणारेसुद्धा तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर भाजीला अजून छान रंग येतो, दाटसरपणा येतो. तुम्हीसुद्धा अशी मटरची पनीरची भाजी नक्की बनवा. कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you, bye.